मेथीचे सुंदर पराठे करण्यासाठी साहित्य पहा. यासाठी 2 कप मेथी घेतलेली आहे आणि कोथिंबीर थोडीशी घेतलेली आहे. ही बारीक चिरून धुवून घ्यायची. मेथी बारीक चिरून घ्यायचे, कोथिंबीर आणि मेथी. त्यासाठी अर्धा इंच आलं, 5-6 मिरच्या हिरव्या, लाल तिखट 1 चमचा, मीठ चवीनुसार, तीळ 1 चमचा, धने पावडर 1 चमचा, जिरे पावडर 1 चमचा, ओवा 1 चमचा, हळद 1 चमचा, लसूण 8-10 पाकळ्या. हे सर्व दोन्ही मी बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरला. हे 2 कप गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, पाव कप बेसन घ्यायचं आहे, धुतलेली मेथी कोथिंबीर घालायची, दही 2 चमचे घालायचे. त्यात मिक्सरमध्ये वाटलेली मिरची, लसूण, आलं ती पेस्ट घालायची. त्याच्यामध्ये लाल तिखट, ओवा बारीक करून घालायचा आहे, मीठ चवीनुसार घालायचं आहे, तीळ घालायचे, धनेपूड घालायचे, जिरेपूड घालायचे, हळद घालायची. मिक्सरचं चिकटलेलं जे मिरची, आलं, लसूण पेस्ट होती ते सर्व पाणी घेऊन त्यात मळायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून मळायचं आहे. त्याचा गोळा तयार करायचा आहे थोडं थोडं पाणी घालून. हा असा गोळा करून एक 10 मिनिटासाठी झाकून ठेवायचा. कोरडं पीठ घेऊन पोळपाटावर असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. पोळपाटावर लाटायचं आहे. पीठ अधनमधनं घालून चांगलं पातळ लाटून घ्यायचं. थालीपीठ लाटून झालेलं आहे. तवा तापलेला आहे. तव्यावर तूप घालायचं. थालीपीठ घालून घ्यायचं. वरून पण तूप सोडायचं.
परत पलटून घ्यायचं. तूप लावून घ्यायचं. आलटी पलटी करून भाजून घ्यायचं. पीठ झालेलं आहे. हे लोणच्याबरोबर, सॉसबरोबर किंवा दह्याबरोबर किंवा लोण्याबरोबर खाऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.